गुडघ्यावर कित्येक वार झाले, पण गुडघे कधी टेकले नाही. लालबुंद सळ्या डोळ्यात घातल्या, पण डोळे कधी झुकले नाही. खूप छळ केला माझ्या राजांचा मुघलांनी, पण माझा राजा कधी झुकला नाही. जीभ कापली माझ्या राजाची, पण महादेवाची गुंज कधी थांबली नाही. नख कातडी सोलून काढली माझ्या राजांची, पण माझ्या राजाचं तेज कधी कमी झालं नाही. रुद्राचा अवतार असणारे छत्रपती श्री संभाजी महाराजांसारखा धर्मवीर दुसरा कोणी नाही. आता मला विचार पडला, ज्यांनी दोन हजार सत्तेचाळीसचं टार्गेट ठेवलं ती लोक आमच्या एका वाघाला, छत्रपती संभाजी नावाच्या वादळाला थांबवू शकले नाही. त्यांच्या बलिदानानंतर त्यांच्यासारखे शूरवीर या धर्तीवर आज जन्माला आले. तर ते सगळे जेव्हा एकत्र येतील तेव्हा तुमचं स्वप्न तर बाजूला ठेवा, तुमचं काय होतील याचा विचार करा. म्हणून सांगतो, जेवढं होईल तेवढं सुधाराचा प्रयत्न करा. नाही.